सर्वांना ओम नमो नारायण. आत्तापर्यंत आपण श्री ललिता सहस्रनामाच्या स्तोत्रातील एकोणीस श्लोकाचा उच्चार आणि त्याचे अर्थ समजून घेतले. आता पुढील काही श्लोकांचा अर्थ समजून घ्यायचा आपण प्रयत्न करूया. Sri Lalita sahstranam श्लोक नंबर वीस. सिंजान मणिमंजीर मंडित श्रीपदांबुजा मराली मंदगमना महालावण्य शेवधी. ऋणत्कार करणाऱ्या, झंकार करणाऱ्या रत्नखचित नुपुराने तिची पावले पदकमले सुशोभित झाली आहेत. एखाद्या हंसिनीप्रमाणे ती मंद मंद पावले टाकीत चालत आहे. तिच्या सौंदर्याचे ती सौंदर्याचे अखेर खरेखुर भांडारच आहे असं म्हणता येईल. भगवान श्री रामकृष्ण म्हणायचे की त्यांना आतापर्यंत कितीतरी देवतांची दर्शनं झाली होती, देवींची, देवतांची, असंख्य देवतांची. पण त्यांचं म्हणणं होतं की आत्तापर्यंत मी पाहिलेल्या जितक्या देवता आहेत त्या देवतामध्ये महाषोडशीचे जे दर्शन आहे ते अप्रतिम होतं. असं वाटत होतं की तिच्या अंगातून सौंदर्य नुसतं पाझरत आहे, इतकी सुंदर ती देवी आहे. श्लोक नंबर एकवीस. सर्वारुण नवद्यांगी सर्वाभरणभूषिता शिवकामेशरांकस्था शिवा स्वाधीन वल्लभा. ती पूर्णतः अरुण रंगाची आहे, म्हणजे तिचे सगळे आभूषण, वस्त्र, वर्ण अगदी सगळं काही अरुण म्हणजे गुलाबी गुलाबी रंगाचं सर्व संपूर्ण तिचं शरीर आहे. वस्त्र, आभूषण, फुलं, संपूर्ण देह गुलाबी रंगाचा आहे. आणि तिचे प्रत्यंग अंग प्रत्यंग म्हणजे तिचे संपूर्ण अवयव मध्ये कुठलाही दोष नाही, तर अतुलनीय अशी सौंदर्याने भरलेली ती अशी आहे. सर्वाभरण भूषिता, आणि तिच्या शरीरावर असा कुठला एक दागिना नाही की तो तिच्या शरीरावर नाही आहे. सुलक्षणा आणि ती परिपूर्ण अशी असून अत्यंत वेगवेगळ्या सुंदर विविध भूषणांनी, रत्नजडितांनी ती पूर्णपणे नखशिखांत तिच्यामध्ये तिनं ती स्वतःला तिनं शृंगार केला आहे. कालिका पुराणात देवीच्या डोक्यापासून ते पायापर्यंतच्या पायाच्या बोटातील जोडव्यापर्यंत, विरोळी मासळीपर्यंत एकूण चाळीस रत्नाचा उल्लेख आला आहे आणि ती सर्व रत्न आईने धारण केलेली आहेत. तर अशी आपला पती जो श्री कामेश्वर, शिवकामेश्वर त्यांच्या अंकी ती स्थित आहे, म्हणजे बसलेली आहे. ती श्री शिवा आहे, सर्वांचं कल्याण करणारी आहे आणि सर्वांचं हित करणारी आहे, सर्वांना सौख्य देणारी आहे, कारण ती स्वाधीन पतिका आहे. तिने आपल्या वल्लभास जिंकले आहे, वश केले आहे. श्री शिव तिच्या अधीन आहेत म्हणून ती शिवा कल्याण करती आहे. कामे शिवकामेश्वरांकस्था या शब्दाचा अर्थ असं सांगता येईल की ते शिव कामेश्वर आहेत, म्हणजे कामनांचे ईश्वर आहेत. आणि याचा एकावन्न नामामध्ये मा ललिताचा शरीराकार जो वर्णन केला आहे त्याचा इथं हे आणखी एक वर्णन आहे. काम म्हणजे काय? तर काम म्हणजे कामना आणि कामना इच्छा, ज्यानं कामना आणि इच्छा यांचा जय केला आहे असा तो कामेश्वर, जो कामनाही पूर्ण करतो आणि कामनेला ज्यानं जिंकलेला आहे, आपल्या इच्छेनुसार तो ग्रहण करतो तो कामेश्वर. कालिका पुराणाचा उल्लेख उल्लेख असा आहे की ब्रह्मांडामध्ये असा काही नाही, असं कोणी नाही आहे जे तुमच्यासारखी इच्छेनुसार कुठलेही रूप धारण करणार नाही. कामनाचा अर्थ प्रज्ञान असा बी होईल, ज्याच्या हृदयात आणि मानसामध्ये मनामध्ये आपण कामनेचा अर्थ प्रज्ञान असं बी घेऊ शकतो, जिथे हृदय आणि मानस असं म्हटलं जातं. आदेश, मेधा, बोध, गंभीरता, चातुर्य, अन्वेषण, साक्षी, चिंतन, विचारणीय, सत्वर, भोग, स्मरण, ध्यान, इप्सिता, श्वास प्रश्वास, स्नेह आणि रुची, कामना आदी ज्ञानाचे हे सगळे अंतर्गत गोष्टी सर्व येतात. म्हणून श्रुती याला प्रज्ञान अशी म्हणतात आणि ती तत्परवाची श शिव असंच आहे. याचं अनुमोदन सूतसंहितामध्ये सुद्धा दिले गेले आहे. विज्ञान शंकर आहे असं मनीषी म्हणतात, विद्वान लोक म्हणतात. सर्वांनी काम काम म्हणजेच मन्मथ, काम म्हणजे कामना फक्त एवढंच असा अर्थ घेऊ नये. शिवा, शिवाचा अर्थ काय? वश या धातूपासून शिवाचा उद्गम होतो. वश याचा अर्थ आहे इच्छा. तात्पर्य परमशिव हे साक्षात इच्छा आहेत. शिव ऊर्जा आहे, ऊर्जाची पूजा पूजा हे ऊर्जेची पूजा, शक्तीची पूजा करतात. शिव हे ऊर्जाची पूजा करतात आणि ते कसे आहेत तर शिव त्याचं शिवा हे आहे की माणसाचं रूपांतर, मानसाचं रूपांतर, ते साक्षी आहेत. इंद्रियजनिताचं सगळ्या काही ज्ञानाचं ते कारण आहे. आत्मतत्वाचा आत्मभाव शिव आहे. अपवित्रातल्या अपवित्र भावाच्या पलीकडचा पवित्र भाव ते आहेत. स्वतःमधलं चैतन्य शिव आहे, स्वतःमधला आनंद शिव आहे. शिव सृष्टीच्या कणाकणामध्ये आहे, तो सर्वज्ञ आहे, सर्वव्यापक आहे. ते शिव आहे, ते शुद्ध तत्व आहे, ज्याच्यामध्ये जीव ईश आदीचा भाव नाही ते शिव आहे आणि ते सर्वांचं कल्याण करणारे आहेत. म्हणून ती जी देवी आहे ती सर्वांचं कल्याण करणारी आहे, म्हणून ती शिवा आहे. त्याच्यामध्ये सगळं काही स्थित आहे, सगळे श्रेष्ठ गुण. ती शांती देवीसुद्धा सर्वांना शांतीसुद्धा देते, सर्वांना आनंद देते, सर्वांचं कल्याण करते, म्हणून तिला शिवा असं म्हणतात.
देव आणि दानव या दोघांसाठी दोघांच्या दृष्टीनं ती तिच्या दृष्टीनं दोन्हीही तिला समानच आहेत. ती ही शिवा आहे, देवी आहे. जी देवी आणि शिव आणि शिवा ही दोन्ही एकच आहेत असं समजतात. त्रिपुरा सिद्धांतानुसार कामेश्वर आणि कामेश्वरी, गौडीय वैष्णव दर्शनानुसार असु अनुसार श्रीकृष्ण आणि राधा, शिवशक्ती दर्शनानुसार कामेश्वर कामेश्वरी, कृष्ण राधा, उमाशंकर, शिवपार्वती हे सर्व एक आणि अभिन्न आहेत. हीच एक चरम वस्तू आहे असं त्रिपुरा मत बी आहे, अथवा तिला त्रिपुर सुंदरी असंही म्हटलं जातं. श्री शंकराचार्याने सौंदर्य लहरीमध्ये पूर्ण सौंदर्याचा अनंत असा अनंत अशी सौंदर्य अशी तिची तुलना केलेली आहे. अप्सरांच्या सौंदर्याचा कवी असा उंचा असा उल्लेख करतात की म्हणजे कुठल्याही कवीनं सुद्धा त्याचं वर्णन पूर्ण करता आलं नाही अशी ती देवी आहे. तर सौंदर्याबाबतीत काय सांगावं? सौंदर्यामध्ये अतिसुंदर भगवान विष्णू या सौंदर्याच्या या ला ललिता महात्रिपुर सुंदरीच्या सौंदर्याचा एक कण फक्त त्यांनी प्राप्त करून त्यांनी मोहिनी रूप धारण केलं होतं आणि ते मोहिनी रूप साक्षात शंकराला सुद्धा त्यांना मोहन केलं होतं. तर सर्वसामान्य लोकांची काय कथा? वामेक वामकेश तंत्रामध्ये सुद्धा चतुष्शतीमध्ये सुद्धा हेच वर्णन केलं आहे. या ठिकाणी ललिता पुरुष रूपामध्ये कृष्ण भावामध्ये प्रकटित झालेली आहे. वेगवेगळ्या उपासना पद्धतीनुसार थोडे थोडे वेगवेगळे भाव निर्माण होतात. काश्मीरी शैवाचार्य यांचा वेगळाच वाद म्हणजे विचारसरणी आहे. एक मात्र आपण लक्षात ठेवायचे, शिव आणि शिवा, शिव आणि शिवाची शक्ती अलग नाही. जशी अग्नी आणि अग्नीची दाहकता वेगळी नसते, तशी ब्रह्म आणि ब्रह्माची शक्ती, शिव आणि शिवाची शक्ती एकच आहे. कामेश्वर आणि कामेश्वरी एकच आहे असं समजावं आपण.